नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहत आहात आजच्या दिवसातील महत्त्वाच्या घडामोडी. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या मुख्य बातम्यांपासून. ulhasnagar येथील शासकीय महिला सुधारगृहात बारा महिला फरार, सहा महिलांना पकडलं असून उर्वरित सहा अद्यापही बेपत्ता, पोलीस शोध सुरू. रिपब्लिकन पक्षाचे sachinkharat यांनी manojjarangeची भेट घेतली. एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या जी आर पुनर्विचार आणि सामाजिक न्यायासाठी ओबीसी मराठा आरक्षणावर चर्चा झाली. dhule शहरातील devpur परिसरात एकाच दिवशी बारा श्वानांचा अचानक मृत्यू. प्राणीप्रेमींनी सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. nandedमध्ये स्वाभिमानी शेतकऱ्यांनी रस्ता रोखून आंदोलन करत तातडीने हेक्टरी पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई, कर्जमाफी व ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी केली. प्रशासनावर दबाव वाढवलाय. solapurातील एकशे चौपन्न वर्ष जुना ब्रिटिशकालीन हिप्परगा तलाव, जो एकरूख प्रकल्प म्हणून ओळखला जातो, आंतरराष्ट्रीय सिंचन आणि निचरा आयोगाने वर्ल्ड हेरिटेजचा दर्जा दिलाय. uddhav thackeray आणि raj thackeray पुन्हा एकत्र दिसले. संजय राऊत यांच्या नातवाच्या नामकरण सोहळ्यात आदित्य ठाकरेही उपस्थित होते, ज्यामुळे राजकीय एकत्रीकरणाचं वातावरण निर्माण झालंय. कर्जत तालुक्यात परतीच्या पावसामुळे शेतकऱ्यांचं भात पीक पूर्णपणे जमीनदोस्त झालंय. पंचनामे झाले तरी तुटपुंजी भरपाई आणि वाढलेल्या खर्चामुळे शेतकऱ्यांचं आर्थिक गणित बिघडलंय. अतिवृष्टीमुळे nandedच्या ardhapur mudkhed तालुक्यातील केळी पिकांचं मोठं नुकसान. निर्यात थांबल्याने शेतकरी आर्थिक संकटात सापडले. beedच्या आष्टी तालुक्यातील वागळूज खंडोबा वस्तीत पूल नसल्याने तुटला संपर्क. ग्रामस्थांची मुख्यमंत्र्यांकडे थेट मागणी, रस्ता नाही, मदतीसाठी हेलिकॉप्टर द्या. उपासमारी व अन्नधान्य तुटवड्याने उपासमार. gondiaत सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यातील पावसामुळे एक्क्याण्णव गावांतील चारशे अठ्याहत्तर हेक्टर पिकांचं नुकसान, आठशे शहात्तर शेतकरी बाधित. नुकसान भरपाईसाठी त्वरित शासनाकडे मागणी केली आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेने अंबड तालुक्यात ऊस बिल प्रतिटन पंधरा रुपये कपात समिती निर्णयाविरुद्ध केली होळी. सरकारवर दलाली आणि शेतकऱ्यांवर अन्याय केल्याचा आरोप. wardhaत दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस चा जी आर रद्द करण्याच्या मागणीसाठी ओबीसींचा मोठ्या संख्येने सहभाग असलेला जनआक्रोश मोर्चा छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत निघालाय. शरद पवार म्हणाले की अतिवृष्टीमुळे मराठवाड्यातील शेतकरी व पिकांचं मोठं नुकसान झालं असून राज्य सरकारने तातडीने निर्णय घेऊन शेतकऱ्यांना मदत सुरू करावी. बबनराव तायवडे म्हणाले, जी आर रद्दीबाबत चुकीच्या वक्तव्यांमुळे दोन समाजांमध्ये दुरी निर्माण होऊ शकते. ओबीसी आरक्षणावर कोणताही परिणाम होणार नाही आणि नियमांनुसार योग्य प्रमाणपत्र दिलं जाईल. alibag vadkhal रस्त्यावरील खड्ड्यांमुळे बीएमडब्ल्यू कार अडकली. संतापलेल्या मनसे सैनिकांनी रस्त्याची दुरवस्था दाखवत सरकारवर तातडीने दुरुस्ती करण्याचा दबाव आणलाय. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी श्री साईबाबा समाधीचं दर्शन घेतलं. यावेळी मुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्र्यांसह अनेक उच्चपदस्थ नेते आणि मंत्रिमंडळ सदस्य उपस्थित होते. तसेच कार्यक्रम साधेपणाने पार पडलाय. nandurbar जिल्ह्यातील मुळवाट उपक्रमातून नागरिकांना गावातच रोजगार मिळणार असून प्रशासन, सामाजिक संस्था आणि नागरिकांच्या संयुक्त प्रयत्नांमुळे ग्रामीण भागात आत्मनिर्भरतेचा नवा प्रवास सुरू झालाय.
nandurbar जिल्ह्यात परतीच्या पावसामुळे पपई व केळी पिकांचं मोठं नुकसान झालं असून शेतकरी आपल्या झाडांवर राहिलेले फळ वाचवण्यासाठी औषध, प्लास्टिक व गोणपाट वापरून धडपड करतायत. गंगापूर खुलताबादचे आमदार प्रशांत बंब यांनी जिल्हा परिषदेच्या वेरूळ सभागृहात पत्रकार परिषद घेऊन रस्ते व आरोग्य केंद्रांच्या प्रलंबित कामांसह ठेकेदारांच्या भ्रष्टाचाराची उघड माहिती दिली. आषाढी एकादशीच्या सोहळ्यासाठी आजपासून विठोबाचे चोवीस तास दर्शन सुरू झाले असून सोळा जुलैपर्यंत प्रक्षाळ पूजेपर्यंत भक्तांना सतत दर्शनाची संधी उपलब्ध राहणार. बेलापूर विभागातील नागरी समस्या आणि निकृष्ट कामकाजाच्या विरोधात मनसेने ढोल वाजवा मोर्चा काढून नागरिकांची तक्रार अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवली आहे. पुढे आवश्यक असल्यास मनपा मुख्यालयावर मोर्चा निघणार आहे. dhule गुलमोहर रेस्ट हाऊस प्रकरणी माजी आमदार अनिल गोटेंच्या तक्रारीनंतर dhule न्यायालयाने दखलपात्र गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले. शिवसेना पक्षाने आनंद व्यक्त केलाय. gondia च्या सौंदंड गावात सुरेश हरणे यांच्या घरावर गेल्या एक महिन्यापासून सततच्या दगडांचा वर्षाव होत असून कुटुंबीय दहशतीत आहेत. पोलिसांनी अंधश्रद्धा निर्मूलन समितीने खोडसाळपणाची शक्यता सांगितली. बांबू उद्यान परिसरात जखमी बिबट्या नागरिकांच्या जवळ आढळल्यामुळे दोन दिवस गार्डन बंद. वन विभागाच्या दुर्लक्षामुळे पर्यटक व वन्य प्राण्यांमध्ये धोका निर्माण झालाय. नवी mumbai त दहावीच्या विद्यार्थिनीची आत्महत्या. पालकांचा आरोप आहे की शाळेत मुख्याध्यापिकेने सार्वजनिकपणे अपमान केल्यामुळे असं घडलं, तर पोलिसांनी प्रकरणाची सखोल तपासणी सुरू केली आहे.